नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा. जसं मी माझ्या बाळाबरोबर आहे ना बाळा, खुश आहे ना तू? पप्पा सुट्टीवरती आल्यावर खुश असतो. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मित्रांनो एक टास्क आहे. आज आपण 100-150 भाजी नेणार आहे आणि आधीला विकायला लावणार आहे. त्याला पण, तो पण म्हणतो पप्पा मला पण भाजी विकायला यायचं आहे. आणि आपल्या मुलांना आपण कष्ट करतो किंवा पैसे कसे कमवले जातात हे त्यांना आत्तापासूनच दिसलं तर त्यांना आपली किंमत आणि पैशाची किंमत राहते. तर ह्याच गोष्टीचं थोडं त्या मुलांना पण समजलं पाहिजे. त्यासाठी आधीला मी आज घेऊन जाणार आहे बाजारात आणि आम्ही हातावरती भाजी विकणार आहे. 10 रुपये गड्डी, 20 रुपये गड्डी, 20 रुपये गड्डी असं वरडायचं काय तू समजलं? चला चला चला, लूट गया लूट गया माल लूट गया.
दोन गड्डी किती? दोन गड्डी कितीला?
एक गड्डी 15 रुपयाला, दोन गड्ड्या 30 रुपयाला. हां, आहे का नाही?
एक गड्डी.
एक गड्डी 20 रुपयाला तर दोन गड्ड्या 40 रुपयाला, आहे का नाही? तर मित्रांनो चला, आजचा आता आम्ही हो का इथं समोर दाखवतो तुम्हाला. 100 भाजी उपटून झाली, अजून 50 भाजी म्हणजे 150 भाजी घेऊन जाऊ. आणि किती येतं आपलं 150 भाजीचं पाहू. तर अशी 150 भाजी घेऊन जाणार आहे आणि किती पैसे येतात आपल्याला बघायचे आणि आधी किती भाजी विकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तू तोंड का दाबतो माझं? तुला समजलं पाहिजे ना बाळा, पैसे कसं कमावले जातात. पप्पाकडे सारखं मागत असतो ना, पप्पा मला पैसे पाहिजे, पप्पा मला कुरकुरे पाहिजे, पप्पा मला हे पाहिजे, पप्पा मला ते पाहिजे. मग तुला कळायला पाहिजे पैसे कसे येतात काम केल्यावरती. इथं उन्हात काम करावं लागतं. पप्पा काय करतात रे तुझे?
आणि पप्पा नुसते इथं बसून राहत.
बसून नाही बाळा. चला चला आपण जाऊ आता, पोतं भिजून आणू, त्याच्यात भरू आणि जाऊ आपण पटकन. चला आदित्य, किती भाजी गेली तुझी? पैसे किती आले तुझ्याकडे? हा, अरे ओरड ना म्हणा, भाजी घ्या 20 रुपयाला गड्डी, 20 रुपयाला, उभं राहून म्हण. उठ. अरे काय माणूस रे, तिथं म्हणला मी बोल ना, इथं आल्या काय झालं? उठ, उठून बोल. ओके, कशी ओरडतात, घ्या 20 रुपये, 20 रुपये गड्डी. त्यांना मावशी काका घ्या 20 रुपये गड्डी, 20 रुपये गड्डी. बोलाय शिक जरा. हा, पप्पाकडे पैसे मागा, पप्पा पैसे द्या, पैसे द्या. पैसे कुठून आणायचे? हा, खिशात ठेवते पैसे, असे नको ठेवू. नाही तिकडं माझ्या खिशात ठेवतो ते. थांब थांब, ती खराब होतील बाळा, तशी नको ठेवू दे. माझ्या खिशात ठेवतो मी, सगळे एकट्टा देतो तुझ्याकडे. हा, का तुझ्याकडे ठेवायचे? उभं राहा, मी ठेवतो खिशात. राहा, नको. हा, राहू दे का माझ्याकडे. किती आले पैसे? किती आहेत? मोज मोज बरं, किती मोज ना, बघ किती, मला सांग किती. चल.
हो, कशी दिली कोथमीर? छोटे सरकार, कशी दिली? हा, बोला की. तुमचं बोलल्याशिवाय माल खपत नाही बाबा, बोलावं लागतं. हा, बोल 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 पटकन. अय हिरो, तुला आता आणणार नाही मी आता येताना. एक तरी गिराईक बोलवलं रे तो. एक गिराईक बोलव म्हणा. या या घ्या 15 रुपयाला एक. सांग, बोल पटकन.
आणि आठवी पडले तुम्हाला.
तर मित्रांनो, आपण आलो भाजी विकून. भाजी विकून बाजार काय आज एवढा भेटला नाही आपल्या भाजीला, म्हणजे कोणाच्याच भाजीला नाही भेटला. जेवढ्या पण मार्केटमध्ये भाज्या आल्या त्या सगळ्या 15 ते 10 याच्या रेंजमध्ये विकल्या गेल्या. आणि 2 दिवसामध्ये 40 रुपयाला गड्डी जाणारी डायरेक्ट 15वरती आली, कारण मार्केटमध्ये आवक वाढली की बाजार खाली येतो. तर मित्रांनो, एक गोष्ट मला समजली की सीमेवरचा जवान आणि शेतीतला किसान, गावाकडचा किसान म्हणजे शेतकरी, यांची कामं सेम आहे. कामं जरी वेगवेगळी असली तरी कष्ट तेच आहे. रात्रीचा दिवस शेतकरीसुद्धा आपल्या शेतामध्ये करत असतो आणि ते कष्ट करून ते पीक मार्केटपर्यंत न्यावं लागतं. आणि किती आहे तो शेतीमाल जो शेतीमध्ये पिकतो तो माल रात्रीचा एवढा पहाटे उठून 2 वाजता 2:30 वाजता घेऊन जावा लागतो. आणि मी पण 2-3 दिवस झाले ती गोष्ट करतोय. आपल्या शेतीमध्ये जी कोथिंबीर होती ती चांगला भाव होता, बऱ्यापैकी पैसे पण झालेत आणि आपण त्याच्यामध्ये समाधानी आहे. कारण काय होतं, अपेक्षा माणसाच्या वाढत गेल्या ना का माणूस दुःखाकडं ओढला जातो. परंतु आपल्याला भाजीला 25 रुपये पण बाजार भेटला, 20 रुपये पण भेटला, 15 रुपये पण भेटला आणि आज 10 रुपये पण भेटला. न असं नाही वाटून द्यायचं की बा चला ठीक आहे काय नाही, पण आपल्याला थोडाफार जर फायदा झाला, आपल्या कष्टाचं चीज झालं तर काही अडचण नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.